निरीक्षक अण्णा काळे. नक्षलग्रस्त भागात सेवा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास हे दल काम करतं. पोलीस उपनिरीक्षक उमेश तायडे आणि सुपरनंबरी पोलीस उपनिरीक्षक गजानन लोकडे यांच्या नेतृत्वात पोलीस आयुक्तालय अमरावती शहर पोलीस पथक शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्याचं काम आणि गुन्ह्याचा तपास व प्रतिबंध करण्याचं काम हे पथक करतं. पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण पोलीस पथक नेतृत्व करतायत राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री अमरलाल उईके आणि सुपर नंबरी राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री तुषार गावंडे. ग्रामीण भागात कायदा व सुव्यवस्था ठेवण्याचं काम प्रामुख्यानं हे पथक करतं.
सगळी काढून मला पाठवतो हा. शेखर, मला पाठवतो.
अमरावती शहर ग्रामीण आणि महिला पथक नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक रेश्मा कदम आणि सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक मीनाश्री बोचे. महिला विषयक गुन्हे हाताळण्याचं काम, महिला तक्रार निवारणाचं काम प्रामुख्यानं हे पथक करतं. पोलिसांसोबत खांद्याला खांदा लावून काम करणारं हे गृहरक्षक दल पुरुष पथक नेतृत्व वरिष्ठ फलटण नाईक मधुसूदन राऊत, सुपर नंबरी विजय चौके. गृहरक्षक दल पुरुष दरवर्षीप्रमाणे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं संचलनात सहभागी असतं. शहर वाहतूक शाखेचं अमरावती शहर पोलीस पथक नेतृत्व पोलीस उपनिरीक्षक श्री आकाश वाठोडे, सुपर नंबरी पोलीस उपनिरीक्षक सागर ठाकरे.